नमस्कार, Kirtis Kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ही भरली भेंडी अगदी पटकन तयार होते, त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाजीसाठी मी इथे पाव किलो भेंडी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. मसाला भरण्यासाठी मी अशा पद्धतीने सगळ्या भेंड्या कापून घेते. जर सकाळी लवकर भाजी करायची असेल तर रात्रीच भेंड्या चिरून फ्रीजमध्ये ठेवल्या तर भाजी पटकनही होते आणि चिकटही होत नाही. यानंतर मसाला तयार करून घेऊ. भाजलेल्या शेंगदाण्यांचा बारीक कूट चार चमचे, धणे आणि जिरे पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा घरगुती काळा मसाला, अर्धा चमचा मीठ. आता या मसाल्यांमध्ये पाणी न घालता दोन चमचे तेल घालायचे. तेलामुळे भेंडी चिकट होत नाही आणि त्यातून मसालाही बाहेर येत नाही. आता सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेते. या प्रमाणात घेतलेला मसाला पाव किलो भेंडीसाठी व्यवस्थित पुरतो. तर आता हा मसाला व्यवस्थित एकजीव झाला आहे. हा मसाला सगळ्या भेंड्यांमध्ये भरून घेऊ. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे हा मसाला खराब होत नाही. जर रात्रीच हा मसाला तयार करून ठेवला तर सकाळी घाईच्या वेळेत फक्त भेंडीमध्ये हा मसाला भरायचा आणि पाच ते सात मिनिटांमध्ये ही भरली भेंडीची भाजी तयार होते. अशा प्रकारे सगळ्या भेंडींमध्ये मी हा मसाला भरून घेते. तयार केलेला सगळा मसाला वापरून इथं भेंड्या भरून झाल्या आहेत. आता भाजी करायला घेऊ. भाजी करण्यासाठी जाड तळाची स्टीलची कढई घेतली आहे, यामुळे भाजी खाली लागणार नाही. दोन चमचे तेल गरम झाले की पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि भरून घेतलेल्या सगळ्या भेंड्या घालायच्या. आता एक ते दोन मिनिट मध्यम आचेवर परतून घेऊ. हलक्या हाताने भेंडी परतून घेते, यामुळे भेंडीतला मसाला बाहेर येणार नाही आणि एकसारखं हलवत राहिल्यामुळे भेंडी खाली करपणार सुद्धा नाही. एक मिनिटभर परतल्यानंतर वाफ काढण्यासाठी झाकून ठेवू. तर इथे मी पाण्याचा अजिबात वापर न करता भाजी शिजवून घेणार आहे. इथे छान भाजीला वाफ आली आहे. तर पुन्हा एकदा फक्त हलवून घ्यायचं आणि परत एकदा झाकून ठेवायची. या भाजीसाठी कोणत्याही मसाल्यांची पूर्वतयारी करावी लागत नाही, त्यामुळे ही भाजी पटकन तर होतेच पण अगदी छानही लागते. पुन्हा एकदा दोन मिनिट झाकून मंद आचेवर वाफ काढून घेतली.
भाजी आता व्यवस्थित शिजली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता भाजी अजिबात करपली नाही किंवा भेंडीतून मसालाही बाहेर आला नाही. शेवटी वरून थोडीशी कोथिंबीर घालू आणि तयार झाली अगदी सोप्या पद्धतीने भरली भेंडी. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.